भाजपकडून एकनाथ शिंदे, अजित पवार यांना ऐनवेळी दणका, जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्याने खळबळ.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या आधीच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मोठा दणका बसण्याची शक्यता असून राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असा निर्णय भाजप संघाच्या बैठकीत झाला असल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. आव्हाड यांनी यासंदर्भात एक्स अकाउंटवरून पोस्ट देखील केली आहे. यावेळी त्यांनी अजित पवार गट आणि शिंदे गटावर निशाणा देखील साधला आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
जितेंद्र आव्हाड यांच्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. राज्यात सध्या अजित पवार गट, भाजप आणि शिंदे गटाचं महायुती सरकार सत्तेत आहे. आगामी निवडणुकीत आम्ही एकत्र निवडणूक लढवणार असा दावा तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून केला जात आहे. अशातच राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करून खळबळ उडवून दिली आहे. नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप आर एस एस यांची एक वैचारिक बैठक झाली असं आव्हाड यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. बैठकीत तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकते यावर मंथन झाले. या मंथनातून राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असे ठरवण्यात आले. ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असे ठरविण्यात आले असा दावाही आव्हाड यांनी एक्स पोस्टमधून केला आहे. ज्यांना राजकारण समजते, ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजले असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही असं म्हणत आव्हाड यांनी शिंदे गटासह अजित पवार गटाला टोला हाणला आहे. यामुळे मात्र राजकारणात खळबळ उडाली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.